मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, येत्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या आठ दिवसामध्ये दोन हजार रुपये पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा नौ पॉइंट सात करोड़ पीएम किसान लाभार्थियों को एकोणीसवीं किस्त का डिजिटल हस्तांतरण चोवीस फरवरी दो हजार पच्चीस. या ठिकाणी नऊ पॉईंट सात करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांना एकोणीसवा हप्ता थेट डी बी टी पद्धतीने थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीद्वारा एका बटनावर हे पैसे थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्यापूर्वी शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की आवाहन करण्यात आलेलं आहे, जर तुम्ही ई के वाय सी केलं नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून या ठिकाणी एकोणीसव्या हप्त्यासाठी पात्र राहाल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की नऊ पॉईंट सात करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को एकोणीसवीं किस्त का हस्तांतरण माननीय प्रधानमंत्री द्वारा नौ पॉइंट सात करोड़ से अधिक पीएम किसान लाभार्थियों को एक बटन दबाकर एकोणीसवीं किस्त का डिजिटल ट्रान्सफर म्हणजे डिजिटल हस्तांतरण या ठिकाणी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आठ दिवस उरले आहेत. आठ दिवसामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.